नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. बघा, सकाळी साडेसहा साडेपाचला उठली होती. मग पाणी गरम करायला ठेवली, कोमट पाणी प्यायला. सकाळी सकाळी पाणी पिलेलं चांगलं कोमट शरीराला. थोडं आता वॉकिंग करावं म्हणलं, पाणी पिऊन खाली गेली. मस्त एक ग्लास पाणी पिलं, वत्तानं सांडलंच खाली. मग गरम कोमट पाणी पिलं. मग आता म्हटलं थोडं वॉकिंग करून येऊ. दूधवाला येतो दूध घेऊन म्हणून पी बॅग पण घेतली आणि शूज घालायला घेतली. घालून थोडे एक चार चार राऊंड झाले वॉकिंगचे. आमच्या सोसायटीतच टाकले, चार राऊंड केले. मस्त चालत होती. भीती पण वाटत होती त्या बिबट्याची, म्हणून मी सहा वाजता खाली गेली. बघा, बघू शकता कोण आहे का, असं बघत बघत जात होती. मग होते एक. मग असे चार राऊंड मारले, इकडून तिकडं, तिकडून इकडं. आमच्या सोसायटीमध्येच मारत होती राऊंड. राऊंड मारले, मग तेवढ्यात दूधवाला पण आलेला आमचा. सोसायटीमध्ये चार राऊंड झाले माझे. बघा, टेम्पोवाला, गाडीवाला आला, दूधवाला. मग त्यांच्याकडनं दूध घेतलं. छोटंसं आमचं शॉप आहे ना, दुकान, म्हणून दूध घेतलं लागेल तेवढं. मग वरती आले, ब्लॅक टी पिलं. मस्त चहा बनवला. ब्लॅक टी बनवून उकळलं चांगलं, पिलं. थोडंसं थांबले परत. मग मुलीला ऑफिसला जायचं होतं म्हणून तिला टिफिन बनवला. वॉकिंग करायच्या आधी थोडं बनवलं, तर नंतर भाजी करून दिली तिला. मसूरची डाळ आणि ड्रायफ्रूट फ्रूट ऑफिसमध्ये खाण्यासाठी, पाणी. मग हे तयारी करून दिली, चालली होती, तिला पाठवायला आले. बघा हे बाहेर धूक. बघा, मुलीला पाठवायला गॅलरीत आली परत. आता खाली कुठं जाऊ ग्राउंड फ्लोअरला म्हणून वरूनच तिला बाय करत होती. तीच केली वर खालून बाय म्हणत होती. बघू शकता. बघा, असा सकाळचा रुटीन माझं दीड तासाचं. चला भेटूया नेक्स्ट.